जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाबाई साहेबांचा विजय असो. आपल्या संभाजीराजांचं नाव पाण्यात टाकलं तर बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तर उडत नाही, असं आपल्या संभाजीराजांचं नाव आहे. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर प्राण वाहिला ना, महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्तिरूपी राहिला. श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करून कीर्तिरूपी राहिला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्तिरूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. काय करावा काय करावा मराठी धर्माला, औरंगजेबाने हात लावतो त्याच्याच कर्माला. काय करायचे काय करायचे मुस्लिम धर्माला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. आणि धनाजी आणि टोजी आणि संताजी आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभूराजा. नकाई सरू बलिदान शंभूचे, नकाई सरू बलिदान, कसे सरू बलिदान शंभूचे, कसे सरू बलिदान. हर हर महादेव.
महादेव. नंबर.